पूर्व चारित्र्याचं सिंहावलोकन केलं असेल तर मन कसं विचारी आणि विचारी बनलं जातं. त्या विचारी मनाचा शांत मन कोणत्या तऱ्हेनं कसं करावं याच्याबद्दलच माझ्या मनाच्या ठिकाणी प्रश्न. कारण बारकाईनं पाहिलं असेल तर देव आणि दानव हे सापत्य बंधूचं नातं, पण त्याच नातं अबाज अबा टिकून ठेवता त्या त्या कपटी देवतांना आलं नाही. वेळोवेळी पदोपदी आम्हा दानवांचा द्वेष देवतांनी केला. एवढाच नसून देव दानवाने एक वाटून सागर मंथन केलं. त्या सागर मंथनामुळे निघालेली ती चौदा रत्न. वास्तविक त्या चौदा रत्नावरती देवताचा आणि दानवेश्वरांचा समान अधिकार होता. पण कपटी देव सागर मंथनामुळे निघालेली चौदा रत्न देवतांनी स्वतःच्या सानिध्यात ठेवली आणि माझ्या पूर्वजांना दिलं ते काय, फक्त सागर मंथनामुळे निघालेली ती मदिरा. मदिरा तेवढी माझ्या पूर्वजांना दिली. माझे पूर्वज भोळ्या अंतःकरणाचे असल्यामुळं मदिरेच्या आहारी गेले, मदिरेनं धुंद होऊन पडले आणि त्याच संधीचा फायदा उठवण्यासाठी कपटी देव तयार झाले. दानव मदिरानं धुंद होऊन पडले ते पाहिलं आणि जे सागर मंथनामुळं अमृत निघालं ते अमृत पिण्यासाठी देवताची पंगत बसली गेली. पण हे फक्त ध्यानी आलं ते कुणाच्या? माझे पूर्वज राहू केतू यांच्या ध्यानी आलं. देव आम्हा दानवांना वगळून अमृत पिण्यासाठी एका पंक्तीला बसले आहे. म्हणून राहू केतू यांनी मायावी विद्येच्या योगे करून स्वतःच्या वेशात बदल केला, स्वतःच्या स्वरूपात बदल केला. देवताच्या पंक्तीला ते अमृत पिण्यासाठी चोरून बसले. पण हे फक्त ध्यानी आलं ते कुणाच्या? त्याच्या चंद्र सूर्याच्या ध्यानी आलं. दानव आमच्या पंक्तीमध्ये बसून अमृत पिऊन अजिंक्य अमर होण्यासाठी बसले आहेत. म्हणून त्या काळ्या कपट्या महाविष्णूला चंद्र सूर्यानं नेत्र संकेत केला. तक्षणी त्या काळ्या कपट्यानं मोहिनीचं रूप धारण केलं.
राहू केतूची शिरा धडापासून वेगळी केली त्यांना भुलवून. त्या दिवसापासून देवदानवामध्ये वैमनस्य. त्याच धनुकुलात माझा जन्म झालाय. स्वस्थ बसण्यासाठी नव्हे, पूर्वजाच्या वधाचा सूर देवताच्या माती उडवण्यासाठी.